यापैकी दोन विषय आम्ही या प्रेसच्या संदर्भात घेत आहोत. अजून भरपूर काही विषय पण प्रेस समोर येत असताना कागदा पुराव्यासहित आणि कोर्टाच्या निकालासहित आपल्यासमोर यायची आमची इच्छा होती, सलीमभाईची आणि माझी. बीड शहरामध्ये 3 लाख लोकसंख्या, कमीत कमी एक अंदाजे 1.5 लाखच्या आसपास मतदान आणि आपण सर्व पत्रकार बांधव शहरामध्ये राहतात आणि या उन्हाळ्यामध्ये किंवा दर उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याची जी टंचाई आपल्यासमोर येते, त्याबरोबर शहराचा रोष येतो. आपण पण अनेक माध्यमातून आपण त्याची बातमी करतात, पण निवडून आल्यानंतर या संदर्भातला आम्ही सर्वांनी माहिती घेतली. सर्वात महत्त्वाचं की माजी आमदार सलीम भाई यांच्या काळामध्ये ही बॅकवॉटर योजना झाली आणि त्यांना या योजनेच्या माध्यमातून सगळंच त्यांनी केलेलं काम त्यांना माहिती होतं, म्हणून त्यांचा अभ्यास त्याच्यामध्ये होता, म्हणून त्यांच्याशी चर्चा करून कशा पद्धतीने आपल्याला जे 15 आणि 20 दिवसाला पाणी येतं ते आपल्याला 2-3 दिवसावरती कसं आणता येईल ह्याचा आम्ही प्रयत्न केला. तर तेव्हा असं कळालं की 24 MLT पाण्याची योजना ही त्यांच्या काळामध्ये ते आमदार असताना योजना, ती बॅकवॉटर योजना झाली होती. आपण माजलगावहून पाणी आणलो होतं. त्याच्यानंतर एक जशी बीड शहराची लोकसंख्या वाढली, दरडोईप्रमाणे ते 24 MLT पाणी अपुरं पडत होतं. त्याच्यामुळे एक नवीन 24 MLT पाण्याची योजना ही तिथं मंजूर झाली, काम पण त्याचं पूर्ण झालं आणि काम पूर्ण होऊन सुद्धा फक्त वीज बिलाचं थकीत बिल 36 कोटी रुपये, जे काही नियम आहे MSEBचा की थकीत बिल असल्यावरती आपल्याला ते कनेक्शन जोडता येत नाही, म्हणून ती योजना ठप पडली. जर ती योजना वीज बिलचं कनेक्शन जोडलं तर आपल्याला 2-3 दिवसाआड या योजनेच्या माध्यमातून पाणी शहरामध्ये येईल. आमदार लोकप्रतिनिधी म्हणून या संदर्भातला अनेकदा पाठपुरावा मी इथं केला. त्या संदर्भात अधिवेशनात प्रश्न मांडला, हे आपण सर्वांनी बघितलं की जसं नगर जिल्ह्यामध्ये, नगर शहरामध्ये त्याच योजनेसाठी विशेष बाब म्हणून आपण पैसे दिले आणि वीज बिल भरलं, आणि ती योजना चालू झाली. अधिवेशनात बोललो, DPDCमध्ये बोललो, पण विरोधी बाकावर बसल्यामुळे तिथं आम्हाला यश आलं नाही. DPDCमध्ये सुद्धा वारंवार मागच्या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी असतील, पालकमंत्र्यांना या उन्हाळ्याच्या आधीच्या DPDCमध्ये, म्हणजे ही निवडणूक व्हायच्या आधी जी आपण पाणी टंचाईची बैठक घेतो किंवा येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये जी पाणी पुरवठ्याची किंवा पाण्याची ग्रामीण आणि शहराची योजना आपण आखतो, त्या बैठकीमध्ये वारंवार सांगितलं की अडचण येणारे आणि तेच प्रसंग लोकांसमोर आपल्या समोर दिसले. म्हणून आम्ही असं ठरवलं की या संदर्भात आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टात गेल्यानंतर तिथं आम्हाला या संदर्भातलं यश आलेलं आहे. तर कोर्टाने त्या संदर्भातली अशी ऑर्डर केलेली आहे की therefore we deem inappropriate to direct the additional chief secretary, म्हणजे सचिव, Urban Development Department to call for a meeting of district collector, म्हणजे जिल्हाधिकारी. अपर सचिवांनी एक मीटिंग कॉल करायची, कलेक्टर मॅडम साहेबांना तिथं बोलायचं, who in charge of DPDC funds and the electricity company and any such authority, म्हणजे जे जिल्हाधिकारी इन्चार्ज आहेत त्या संदर्भातील DPDC, which would assist the government in resolving the said issue. We also accept the government to take a decision, म्हणजे सरकारने त्या संदर्भातला डिसिजन घेतलं, to clear some portion of outstanding, म्हणजे जे काही आउटस्टँडिंग आहे त्याच्यामधलं काहीतरी प्रमाणात ते आउटस्टँडिंग क्लिअर करायचं. Electricity charge, ensure that the electricity supply is connected to the operating the purification plant and water pumping station. म्हणजे हा निर्णय संदर्भात अपर सचिवांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पाण्याचं टंचाई जी झालेली आहे त्या संदर्भातला निर्णय घ्यावा अशी एक कोर्टाने ऑर्डर केलेली आहे. हा एक महत्त्वाचा विषय झाला आहे. दुसरा एक माझा विषय होता, तो खरं तर घ्यायचा होता, पण काय होतं, आजकाल कोणत्याही कामाचं श्रेय कुणीही घेते. म्हणजे एका मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर त्याच्या कालावधीमध्ये जे कामं होतात, अनेकदा या संदर्भात आपल्या वर्तमानपत्रातून आम्ही मंजूर करून आणलं, ह्यांनी मंजूर करून आणलं, त्यांनी मंजूर करून आणलं, अशा बातम्या अनेकदा येतात. पत्रकारांनी पण ह्याचा खुलासा करायला लावला होता, म्हणून मग वेळेवरती या संदर्भातला आम्ही खुलासा करू.
या 2 दिवसातच काही बातम्या वर्तमानपत्रामध्ये आल्या होत्या, आजच आली होती की नॅशनल हायवेच्या संदर्भातला तो स्लिप आणि सर्व्हिस रोड जो आहे त्या संदर्भात कुणीतरी महाशय तिथं पाठपुरावा करत आहे. पेपरमध्ये बातमी आली, मी स्वतः म्हणत नाही, पण ते महाशयांना अजून माहीतच नाही तो रोड मंजूर झालेले आहेत म्हणून. म्हणजे आधी थोडीशी माहिती घेऊन खरं तर मला असं वाटतं तुमच्या ओळखी कुठं जरी वरिष्ठ लोकांची किंवा मंत्र्यांची असतील, पण ते काम कोणत्या प्रोसिजरला आहे किंवा नाही हे बघून खरं तर निवेदन मला असं वाटतं दिलं पाहिजे. जे नॅशनल हायवेचं सर्व्हिस रोड आणि स्लिप रोड जो आहे तो त्याचं म्हणजे 3 ठिकाणी आहे. इमामपूर रोडवरती जे आहे ते MDR मधून आहे. परळी रोड नॅशनल हायवे जो आहे तो नॅशनल हायवे म्हणजे परळी रोड राहतो ना आपला, तो आपल्याला सगळं फिरून यावं लागतं, तो तो नॅशनल हायवेवरती. नाथापूर रोड जो आहे म्हणजे आपण बीडच्या तिकडे जात असताना तो स्टेट हायवेमध्ये आहे. तर 2018मध्ये नाथापूर आणि परळी रोड स्लीप आणि सर्व्हिस रोडचं हा मंजूर झालेला आहे. म्हणजे त्याचे कागदपत्र सुद्धा आहे. त्या संदर्भातला आमदार म्हणून जे पाठपुरावा मी केला, पत्र केले, ते सुद्धा त्या कॉपीज मी आपल्याकडे देतो. त्याच्यामध्ये एक भाग जो राहिला होता तो इमामपूर रोड होता, तो MDR मधून होता. आणि मग या रोडच्या संदर्भात जसं पाणी पुरवठ्याच्या योजनामध्ये आम्ही कोर्टात गेलो होतो, या संदर्भात एक रोड राहिला आहे आणि ते जंक्शन आपण तुम्ही बघा की दोन्ही ठिकाणी आपण जेव्हा नॅशनल म्हणजे हायवेला आपण औरंगाबाद रोडला आपण बीड शहरामधून जातो तिथं खूप ॲक्सिडेंट होतात. सगळ्या लोकांचं म्हणणं आहे तिथं जंक्शन झालं पाहिजे, फ्लायओव्हर झालं पाहिजे. तर इथं सर्व्हिस अँड स्लीप रोडसोबत जंक्शनसाठी सुद्धा आम्ही कोर्टामध्ये तिथं आम्ही गेलो होतो 2019मध्ये. तेव्हा सुद्धा कोर्टाने नॅशनल हायवेला पत्र काढल्यानंतर त्यांनी तिथं ॲफिडेविट फाईल केलं आहे. ती पत्राची कोर्टाची कॉपी माझ्याकडे आहे, त्या तुमच्याकडे सुद्धा दिलेली आहे. त्या कॉपीप्रमाणे पुढच्या बजेटमध्ये या पुढच्या आर्थिक इयरमध्ये राहिलेला इमामपूर रोड स्लीप आणि सर्व्हिस रोडचा पण समावेश ते करणार आहे. आणि जो फ्लायओव्हरचा विषय आहे तो सुद्धा ते करणार. सांगण्याचा हेतू एवढाच की लोकांनी निवडून दिल्यानंतर लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्यांच्या कालावधीमध्ये जो काय पाठपुरावा केला आणि जिथं जिथं शासनाकडून जिथं अडचण आली तिथं त्या संदर्भातला पाठपुरावा कोर्टात केला, तिथं सुद्धा आपल्याला यश आलेलं आहे. कोर्टाचे पिटिशन दाखल केलेले सुद्धा आमच्याकडे आहेत, आमचा पत्रव्यवहार सुद्धा आमच्याकडे आहे. त्याच्यामुळं या संदर्भातला कुणी श्रेय घेऊ नाही. दुसरी गोष्ट, एखादं निवेदन देत असताना ते कोणत्या स्टेजवरती झाले झाले असलेल्याचं जर तुम्ही निवेदन देत असणार तर विचार करायला पाहिजे आपण. एवढेच दोन विषय घेऊन आपल्या समोर येणार होते. काही गोष्टी सलीम भाईला बोलायच्या आहेत.